मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सदाशिवराव सर्व सत्य सांगतात की माझ्या ट्रेनखाली सुभाषरावांचा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता लक्ष्मी खूप रडू लागते. त्यावेळी माझ्याकडून थोडी पैशांची मदत तरी घ्या असं सदाशिवराव म्हणतात आणि ते पैसे तेथे ठेवत असतात. मग आता लक्ष्मी म्हणते, माझ्या नवऱ्याची आयुष्याची किंमत अशी पैशांमध्ये मोजता येणार नाही आहे. आज माझं सौभाग्य तुम्ही हिरावून घेतलं. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, असं म्हणू नका प्लीज, तुम्ही असं का बोलताय? अहो माझाही तेव्हा नाईलाज होता, मी काहीही केलेलं नाही आहे. मग आता राज हा खूपच चिडतो आणि म्हणतो, माझ्या बापाला मारलं तुम्ही, अहो बापाची किंमत तुम्हाला कळते का? असं म्हणून आता तो खूप चिडतो आणि सदाशिवरावांवर धावून जातो. त्यावेळी मीरा त्याला समजावते की असं नाही आहे राज, हे बघ एक गोष्ट ऐकून घे, दादा अजूनही आपल्यामध्ये आहेत आणि आपल्या दादांनी आपल्यावर काय संस्कार केले तुला माहिती आहे ना, की आपल्या वयापेक्षा मोठ्या व्यक्तींचा नेहमी आदर ठेवावा, आदर राखावा. त्यावेळी मधू आता म्हणते, माफ करा पण तुम्ही इथे का आलात आणि हे सगळं आम्हाला का सांगितलं? आम्ही कसेबसे आमचे दिवस ढकलत होतो ना, तुम्हाला आजच्या दिवशीच हे येऊन सर्व काही का सांगायचं होतं? त्यावेळी सदाशिवराव रडतच म्हणतात, काय करणार मी तरी, माझ्या मनावरचं ओझं सावरतच नव्हतं. तो प्रसंग सारखा सारखा मला आठवतोय, मला खूप अपराधी वाटतंय कारण माझ्या या हातानेच त्यांचा जीव गेलाय. हो म्हणूनच मी सगळं काही इथे सांगायला आलोय, मला या सर्व गोष्टींची भरपाई करायची होती, म्हणून मदत म्हणून हे पैसे तरी घ्या प्लीज, मी हात जोडतो, हे पैसे घ्या. तेव्हा लक्ष्मी विचारते, मी हे पैसे घेऊन तरी काय करू, माणूस तर कायमचा गेला. असं म्हणून ती सुभाषरावांच्या फोटोकडे पाहून आता खूप रडत असते. त्यावेळी राज आता उद्धटासारखा उठतो आणि म्हणतो की ए हट, पैसे देऊन काय आम्हाला तू विकत घेतो की काय? तू खुनी आहेस, तू इथे का उभा आहे, अगोदर इथून निघ. असं म्हणून तो सदाशिवरावांच्या अंगावर धावून जातो. तेव्हा मीरा आता त्याच्यावर खूप ओरडते. आता सदाशिवरावांची कॉलर पकडल्यानंतर सत्याला भयंकर राग येतो, तेच त्याचं शर्ट मागे सारतो. तर इकडे मीरा आणि मधुला राज आवरतसुद्धा नसतो, तो आता खूप चिडलेला असतो आणि पुन्हा धावतच सदाशिवरावांकडे जात त्यांची पुन्हा एकदा कॉलर पकडतो. तेव्हा मात्र सत्याला खूप राग येतो, तो पायातील चप्पल काढतो आणि आतमध्ये धावतच येतो आणि राजला जोरात ढकलून देतो. तेव्हा मीरा आणि मधू राजजवळ जातात. तेव्हा मीरा आता रागातच विचारते, ए तू आमच्यामध्ये का पडतोस? तेव्हा सत्या म्हणतो, गप्पा बस, मला माहीत आहे तुम्ही दुःखामध्ये आहात, परंतु हा माणूस इथे चांगुलपणा दाखवतोय आणि उगीच तुम्ही त्याच्यावर आरोप करताय. तुमच्या बापाबरोबर जे काही झालं ना ते खूप वाईट झालं, पण रेल्वेच्या रुळावरून चालणं आणि सिग्नल नसताना रेल्वेच्या रुळावरून असं अनावधानानेपणे चालणं हा कायद्याने गुन्हाच आहे ना, आणि त्याची शिक्षासुद्धा होते. तेव्हा ट्रेन खूप जोरात चालली होती, माझ्या बापाने ती आवरण्याचा खूप प्रयत्न पण केला, पण ती ट्रेन आहे, सायकल नाही आहे, ब्रेक मारला की लगेच थांबते. जोरात जर ब्रेक मारला असता तर रुळावरील सर्व डबे हे खाली घसरून गेले असते. त्यामध्ये हजारो प्रवासी असतात, कुणाची आई, कुणाचे बाप, त्याचबरोबर बहीण भाऊ, आणि या सर्वांच्या आयुष्याची जबाबदारी माझ्या बापावर असते. तो मनाने साफ आहे म्हणून इथपर्यंत तरी आला. घडलं त्याने ते सर्व काही सत्य सांगितलं, नाहीतर दुसरं कुणी असतं तर काही सांगितलं सुद्धा नसतं. त्या दिवशी तुझ्या बापाला मी सुद्धा पाहिलं होतं, रस्त्यावरून एकटा चालला होता, ट्रक खाली येता येता राहिला. तेव्हा हे ऐकताच आता घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तो कुठल्या तंद्रीत चालला होता त्याचं त्यालाच माहीत. आणि मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू ऐकून घेईल तेव्हा ना. तू सुद्धा खूप माज दाखवला आणि निघून गेलीस. त्यावेळी मीराला आता सर्व आठवतं की त्या दिवशी मी जर याचं ऐकून घेतलं असतं तर माझे दादा आज आमच्यामध्ये असते. आज खूप वाईट वाटतं की मी सत्याला खूप काही बोलले. मग त्यानंतर आता सत्या हा राजची झडती घेण्यासाठी सुरू होतो. तेव्हा तो म्हणतो, काय रे, तू माझ्या बापावर धावून गेला का? आणि तुझा बाप गेला तेव्हा तू कुठे होतास रे? तेव्हा या घराला आणि तुझ्या बापाला सर्वात जास्त तुझी गरज होती. मी आत्तासुद्धा मध्ये आलो नसतो, पण तू माझ्या बापाच्या अंगावर धावून गेलास. माझा बाप हा देव माणूस आहे, त्याच्या मनात कुणाबद्दल कधी वाईट नसतं. तो दिवस वाईट असतो, त्याच्या मनात कुणाबद्दल काही नसतंच. त्या दिवसापासून तो कुणाशी बोलत नाही आणि धड झोपत सुद्धा नाही. नुसता तुमच्या दुकानासमोर जाऊन उभा राहतोय, तुमच्या दुकानाकडे पाहत. माझा बाप बिचारा भला होता म्हणूनच हे सगळं काही तुम्हाला सांगितलं. त्या बिचाऱ्याने आजपर्यंत कुणाला कधी दुखवलं सुद्धा नाही. त्यावेळी आता मीरा म्हणते, जगात भल्या माणसांची कमी नाही आहे हे मला माहीत आहे, पण तू नको सांगू, तू कसा आहेस ना मला चांगलंच माहीत आहे. त्यावेळी सत्याला आता खूप राग येतो. तो आता म्हणतो, एक गप्प बस. तेव्हा आता सदाशिवराव हे त्याचा हात पकडतात. तेव्हा सत्य आता एकदम शांत होतो आणि बाहेर जातो. त्यावेळी आता मीरा म्हणते, हे पहा काका, मलाच माफ करा, कारण आमची मनस्थिती चांगली आहे. तुम्ही चांगुलपणाने इथे आलात, सगळं काही सांगितलं ठीक आहे, परंतु आमचीच मनस्थिती तशी नाही, त्यामुळे राज आणि आईचं चुकलंच, त्यांच्या वतीने मी माफी मागते. सदाशिवराव म्हणतात, बाळा तू माफी मागू नको, तू खूप मोठ्या मनाची आहेस, माहीत आहे. ॲक्सिडेंट झाला त्यानंतर मी धावतच तिकडे गेलो तेव्हा वडील सारखे म्हणत होते की माझ्या मीराला सांभाळा, माझ्या मीराचं लग्न लावून द्या, आणि सारखं तुझंच नाव त्यांच्या तोंडात होतं. त्या मीराला दादांची खूप आठवण येते, ती खूप रडत असते. मग त्यानंतर ती म्हणते की काका, मला माहीत होतं की मरतानेसुद्धा माझ्या दादांची एकच इच्छा होती, ते म्हणजे मुलींचं भलं झालेलं पाहायचं, आणि त्यांची ही चिंता ते कायम बोलून दाखवायचे. म्हणून आता ती सदाशिवरावांच्या हात हातात घेते, म्हणते की माझ्या बाबांनी शेवटचा श्वास या हातांवरच सोडला ना, मग आता हे हात माझ्या डोक्यावर ठेवा आणि मला आशीर्वाद द्या.
तेव्हा आता ती स्वतःच सदाशिवरावांच्या हात डोक्यावर ठेवते आणि म्हणते, मला आशीर्वाद द्या. असं घरातील वातावरण आता पूर्ण भावूक झालेलं असतं. सत्या मात्र मीराकडे खूप दयेने पाहत असतो. शिवराव आता मीराला चांगला आशीर्वाद देतात. तेवढ्यातच त्यांच्या मोबाईलची रिंग वाजते. तर आता त्यांना एक मेसेज आलेला असतो. तो मेसेज पाहून आता त्यांना आनंदच होतो. मीराकडे चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. त्यांना आठवतं की मीरा ही अगदी लक्ष्मीचं रूप आहे. ज्या घरात जाईन त्या घरात तिथे लक्ष्मीच नांदणार आहे, असं आता त्यांना त्या आजीचं बोलणं आठवत असतं, कारण त्या आजीने मीराला तसा आशीर्वाद दिलेला असतो. काही वेळानंतर आता सदाशिवराव हे तेथून जायला निघतात. सत्या आणि सदाशिवराव दोघेही गाडीजवळ येतात. तेव्हा सत्या विचारतो, काय झालं? तेव्हा तुझा चेहरा मगाशी का बदलला होता मोबाईलची रिंग वाजली तेव्हा? त्यावेळी आता सदाशिवराव म्हणतात, ही मुलगी ना खरंच लक्ष्मी आहे लक्ष्मी, कारण त्या आजीने त्या दिवशी तसं सांगितलं होतं, कारण माझ्या पी एफचे पैसे जमा झाले आहे. आता सत्याला आनंद होतो. तो म्हणतो, आता तुझे पैसे जमा झाले आहे म्हटल्यावर गिधाडं लगेच त्यावर जमा होणार आणि गिधाडासारखा पैसा ओढून घेणार. तेव्हा वेगळाच विचार करत आता सदाशिवराव हे गालातल्या गालात हसतात. तर सत्याला आता त्यांचं काहीच गणित समजत नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पंकज हा लगेच सदाशिवरावांना म्हणतो की तुमचा पी एफचा पैसा समोर ठेवूनच मी माझ्या नवीन बिझनेसची सुरुवात करणार आहे. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात की काहीही झालं तरी पी एफचे पैसे तुला एकट्याला कधीच मिळू शकत नाही. आता पंकज आणि निरूपाचा चेहराच उतरतो. दुसरीकडे आता सुजित हा घरी आलेला असतो. त्याचबरोबर तो लक्ष्मीला सासूबाई असं म्हणतो आणि मीराला बायको. ते तो म्हणतो की साखरपुड्याच्या तयारीला लागा. त्यावेळी मीराला आता खूप राग येतो, ती नाहीच म्हणते. सुजित आता म्हणतो की तुम्हाला घर खाली करावं लागेल. तेवढ्यातच तेथे आता सदाशिवराव येतात आणि तो सर्व प्रकार पाहतात. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.